मी एक गाणं बोलते, सुमन हिरेकर आहे, सोनाराचं गाणं आहे, मी ते गाणं बोलते. आवडलं गाणं तर लाईक करा.
हे चष्मा कोणाचा आहे? तुझा आहे हा? मला दे ना.
सोनारा नग सोनं,
अरे मला मला चष्मा पाहिजे ना.
सोनारा नग सोनं दिलं कसं केलं दान, सोनारा नग सोनं दिलं कसं केलं दान.
हा?
आणि आग्रा नग देऊ लागला आई वाचलेन, आग्रा नग देऊ लागला आई वाचलेन. भुकेल्याची भूक जाणावा तानेल्याला देवा पाणी, भुकेल्याची भूक जाणावा देवा तानेल्याला पाणी. आणि म्हातारा म्हातारी बोलू लागले तू दिसतो लोकावानी, म्हातारा म्हातारी बोलू लागले तू दिसतो लोकावानी. त्या सोनाराना विचार केला, विचार केला मोठा, त्या सोनाराना मनामंदी विचार केला मोठा. आणि गरीब दुबळ्याला दान करावा पुण्याचा वाटा, गरीब दुबळ्याला दान करावा पुण्याचा वाटा. सोनं पाहून म्हातारा म्हातारी झाले ते खुश, सोनं पाहून म्हातारा म्हातारी झाले ते खुश. आणि सोनार दादा पैसे घेईना फक्त रुपये द्या वीस, सोनार दादा पैसे घेईना फक्त रुपये द्या वीस. म्हातारा म्हातारीला पाहून, म्हातारा म्हातारीला पाहून सगळे झाले ते खुश, म्हातारा म्हातारीला पाहून सगळे झाले ते खुश. आणि या गाण्या या गीतावरती मी जोडीलं एक गीत, म्हातारा म्हातारीला पाहून जोडीलं गीत. चुकलं एक शब्द.
म्हटलं.
हे सोनाराचं संभाजीनगर मध्ये आलं होतं, तर हे संभाजीनगर मधलं गाणं मी जोडलं, येडवाकडं जोडून आणि मी म्हणलं.
हा, आजीने गाणं म्हणलं. गाणं आजीने जोडलं.
तर ही बातमी खरोखर आहे. म्हाताऱ्या माणसाला खूपच, म्हाताऱ्यांना काय द्यायला दिलं तर मणिमंगळसूत्र दिलं, एवढं म्हातारपणी मणिमंगळसूत्र दिलं म्हणजे त्यांचा किती जीव एकूण एकामध्ये आहे, हेच सांगणं आहे. आणि हे जर गाणं आवडलं असेल तर मला लाईक करा.